बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. नमस्कार दादा.
नमस्ते. तुमचंही पहिल्यांदा आमच्या इथं मनपूर्वक असं स्वागत. मी दीपक ननावरे, पंचायत समिती सदस्य वाई आणि बावधन पंचायत समितीगण आणि विद्यमान भारतीय जनता पार्टी वाई तालुका अध्यक्ष. तुमचं पहिल्यांदा बावधन खिल्लार प्रेमी या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आमचे मित्र सुशील पिसाळ आणि मंदार या दोघांचंही या ठिकाणी मी माझ्या वतीनं स्वागत करतो. कारण बावधन आणि बावधन परिसरातील असतील की आम किंवा आमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील जे नामांकित किंवा सर्वसामान्य कुटुंबात सुद्धा जोपासलेली एक चांगली खिल्लार गाई असतील किंवा बैल असतील किंवा खोंड असतील, त्यांना चांगल्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंतपर्यंत पोहोचवण्याचा जो तुमचा प्रयत्न चालला आहे तो खरंच प्रयत्न एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही एक छंद म्हणून सुरुवात केली, परंतु आम्ही आता सोशल मीडियावरती बघतो त्यावेळी आमच्या हे लक्षात आलं की एक छंदातून झालेली सुरुवात, एक तुमच्या आवडीपासून झालेली सुरुवात, त्या सुरुवातीचा फायदा आमच्या गावाला, म्हणजे तुम्ही गावाचे नागरिक म्हणून ज्यावेळी वास्तव्यास आहात, तुम्ही आपल्या गावातील एक चांगल्या कुटुंबातील बैल असतील किंवा सामान्य कुटुंबातील बैल असतील, तर आपण बघत असतो की सोशल मीडियावरती चांगली बैल किंवा चांगली जनावरं दाखवली जातात, परंतु तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातील लोकांचीही जनावरं तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून दाखवताय. आणि त्याचबरोबर आपण बघतो की तो एक यूट्यूब किंवा इंस्टाग्राममध्ये जे आपण चॅनलवरती जे व्ह्यूज मिळत आहेत त्यातून लोकांची आणि त्याबरोबर गावाची प्रसिद्धी चांगल्या माध्यमातून होते. त्यामुळे पहिल्यांदा तुमचं मी कौतुक करतो की आमच्या दावणीने तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आलाय, त्याबद्दल तुमचंही मनापासून स्वागत.
ही एवढी मोठी नामांकित खरेदी आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये नामांकित खरेदी म्हटलं बावधनमध्ये आत्तापर्यंत एवढी नामांकित खरेदी झाली नव्हती. तर ह्याच्या मागचं काय हेतू, एवढी मोठी काय बैलात असं बघितलं वेगळं पण?
नाही, काय झालंय आता की आपण तुम्ही बघताय सगळीकडे फिरताय की आता मोठ्या मापाची आणि चांगली शरीरयष्टीची किंवा सर्वगुण संपन्न असे बैल आता महाराष्ट्रात कर्नाटकात दुर्मिळ झालेत. आणि तसेच एक सर्वसुन संपन्न गुण असलेला हा कदाचित एक चार पाच बैल जी शिल्लक आहेत महाराष्ट्रात किंवा कर्नाटकात त्यातला एक हा बैल आहे. तसं बघायला गेलं तर बावधन बगाड यात्रेला मोठ्या मापाच्या बैलांची आवश्यकता असते, कारण तो जो रथ आहे ते रथाचं ओढण्याचं काम हे साध्या किंवा लहान बैलांच्या माध्यमातून होऊ शकत नाही. त्यासाठी चांगल्या शरीरयष्टीची, ताकदीची किंवा तेवढ्या तावाची बैलं लागतात. मग आम्ही ज्यावेळी हा बैल आपण संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीच्या रथाचे मानकरी महेंद्र झिंजुर्डे यांच्याकडून हा आपण खरेदी खरेदी केलेला आहे. आणि त्यांच्या दावणीलाही ह्या बैलासारखाच आणखीन एक मोठा राजा म्हणून बैल त्यांच्या दावणीला अजून एक आहे. तीच दोन बैल माझ्या मते संपूर्ण महाराष्ट्र कर्नाभरात कर्नाटकभरात जर आपण बघितलं तरी हा आणि तोच बैल एवढ्या उंचीचा मापाचा बैल अख्खे महाराष्ट्र कर्नाटक भरात नसेल. आणि आम्ही ज्यावेळी दुसऱ्या बैलाचा पहिला एक बैल आमच्या घरी होता, जेव्हा आम्ही बैल दुसऱ्या बैलाच्या शोधात आम्ही होतो त्यावेळी बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरलो, परंतु तसा काही बैल आपल्याला मिळाला नाही. आमचं बारका बंधू सूरज ननावरे यांनी हा बैल झिंजुर्ड्यांच्याकडे महेंद्र झिंजुर्ड्यांच्याकडे बघितला होता आणि म्हणला की दादा आपल्याला तो बैल बघायचा आहे. म्हणून आम्ही बघायला गेलो, पण आपण बघ म्हणतो ना की बघता क्षणी एखादी वस्तू डोळ्यात भरली ज्याच्याकडून बघताना पापणी लवत नाही, तशी परिस्थिती आम्ही त्या गोट्यावरती गेल्यानंतरनं झाली. त्यामुळं एवढ्या मापा मोठ्या मापाचा बैल त्यांचीही द्यायची मानसिकता नव्हती, कारण तेही कुटुंब एक त्या परिसरातलं पिंपळे सौदागर परिसरातलं एक प्रतिष्ठित कुटुंब आहे, चांगलं व्यावसायिक कुटुंब आहे. परंतु जरी आकाशापर्यंत त्यांची उंची पुजली असली तरी पाय जमिनीवर असणारं ते कुटुंब आहे. का तर त्यांनी संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या रथाची सेवा केली आणि त्यातून ते गोसेवा असेल किंवा खिलार बैलांचं जे संगोपन असेल ते चांगल्या पद्धतीनं ते करतात आणि आपल्या कुटुंबातलं एक व्यक्ती म्हणूनच त्यांनी ह्या बैलाला सांभाळलं होतं. त्यामुळे त्यांचीही द्यायची मानसिकता त्यावेळी होत नव्हती. परंतु आम्ही त्यांना विनंती केली, मागेही आम्ही त्यांच्याकडून एक बैल मागितला होता, परंतु त्यांच्याकडून तो आम्हाला काय मिळाला नव्हता. म्हणून त्यांनी मोठ्यापणानं हा बैल आपल्याला द्यायला कबूल झाले. आणि मग ज्या पद्धतीनं आमचा व्यवहार झाला तो एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे दोन शब्दात व्यवहार झाला आणि हा महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा बैल आणि सगळ्यात चांगली खरेदी करण्याचं मला भाग्य लाभलं.
आता बैल आपला पहिला बैल आहे, आता ह्या बैलात असं काय वेगळं पण आहे की सर्व खिलार बैल एकसारखी?
नाही, जो घरचा बैल आहे आपला तोही बैल जरी शरीरानं बारीक असला तरी ताकदीनं बैल तो चांगला आहे. आणि आपण मागच्या वर्षी बघितलं असेल की मागच्या वर्षी बावधन बगाड यात्रेचा आपण इतिहासात पहिल्यांदा रस्ता बदलला आणि त्या रस्ता बदलत असताना ज्यावेळी ताल चढवायचं पहिल्यांदाच वेळ होती त्यावेळी आपण त्याला दुर्वीत घातला होता. बैल नवीन असून सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं नेटानं काम केलं, त्यामुळे तोही बैल चांगला आहे. आणि आपण बघतो की प्रत्येक बैलात काही ना काहीतरी एक चांगला गुण असतो आणि जसं माणसात चांगला गुण असतो तर माणूससुद्धा हा एक या भूतलावला प्राणीच आहे. त्या प्र पद्धतीने जनावरातही काही चांगले गुण असतात. त्या पद्धतीने ह्या बैलाला हा बैल जरी ताकदीनं मोठा असला, शरीरानं मोठा असला किंवा त्याला तो करंट म्हणजे त्याला जो ताव आहे त्या मानानं तो बैल जर तुम्ही त्याला लळा लावला तर तो बैल आमच्या कुणालाही याचं मारत नाही आणि तिथंही मारत नाही. परंतु दुसरी गोष्ट ह्याचा वैशिष्ट्य असं आहे की हा बैल ज्या पद्धतीने नुसतं दिसायला किंवा ताकदीला मोठा आणि चांगला असला तरी तो शेती कामाला किंवा बैलगाडी असेल किंवा कुठल्याही कामाला तेवढ्याच चपळाईनं चालणारा बैल आहे, हे त्याच्यातलं वैशिष्ट्य आहे.
आता अ, बैल घेताना बैलाचा हा शोध किंवा बैलाचा तपास कशा कसा लागला?
काय आलं की गे गेल्या वर्षी आम्ही पुसेगावच्या बाजारात नवीन बैलासाठी प्रयत्न करत होतो, परंतु ज्यावेळी हा बैलही त्यावेळी राजू शेटगिरी गोसावी यांच्या दावणीला होता, परंतु आम्ही ज्यावेळी हा बैल बघायला त्या ठिकाणी गेलो तोपर्यंत त्याचा व्यवहार पूर्ण झाला होता आणि ते पुण्याचे प्रसिद्ध खिलारप्रेमी महेंद्र झिंजुर्डे यांनी खरेदी केली होती. त्यावेळीच बैल खरा आमच्या डोक्यात होता, परंतु त्यावेळी राजू शेटने आम्हाला व्यवहार झालेला सांगितलं, त्यावेळी एक मन नाराज झालं, परंतु म्हणलं चांगली वस्तू आहे तर नशिबात असेल तर पुन्हा आपल्या कधीतरी दावणीला येईल अशा हिशोबाने आम्ही सकारात्मक विचार ठेवून तिथून आलो. परंतु गेले वर्षभर आम्ही बैल शोधत होतो महाराष्ट्र कर्नाटकात, परंतु एवढ्या चांगल्या मापाचे, एवढ्या ताकदीची, एवढ्या पाऱ्याची बैल खाली आणि महाराष्ट्रातही कुठं नाही आहेत. मग आमचे जेव्हा बैल बघत होतो त्यावेळी बैल कुठं सापडत नव्हती, म्हणून शेवटी आम्ही पुण्यात बैल बघण्याचा निर्णय केला. आणि त्यावेळी आमचे लहान बंधू सूरज ननावरे आणि सचिन ठोंबरे, त्यासोबत आमचे सहकारी मित्र संजय कचरे, हे तिघं तसं पहिला बैल घेऊन द्यायलाही तीच दोघं कारणीभूत. आपण आता आजकालच्या जगात बघतो की आपल्या आपल्यापेक्षा चांगला बैल आला नाही पाहिजे अशी भावना असणारी बरीच मंडळी असतात, परंतु ही दोघं तिघं मंडळी मी बघितली की आपल्या सहकार्याकडं आपल्यापेक्षा चांगला किंवा आपल्या बैलासारखा बैल आला पाहिजे अशी भावना त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांच्याही दावणीला आज चांगली बैल तुम्ही सो यूट्यूब आणि ह्याच्या माध्यमातून तुम्ही दाखवलीतच. असे त्या दोघांनी बैल मला पहिलाही बैल चांगला शोधून दिला आणि हा ही बैल आमच्या सूरजला घेऊन जाऊन ते बघून आले. बघून आल्यानंतर बैल गेलं म्हणजे जसा बैल पुसेगावच्या बाजारात होता तसाच बैल ताकदीनं व्यक्तीनं चांगला संगोपन केलेलं त्यांनी त्या गोट्यावरती पाहिला. त्यानंतर मग मी आणि ते तिघं जाऊन मिळून चौघं जाऊन आम्ही हा व्यवहार बैल त्यावेळी त्यांना मागितला आणि त्यांनी मोठ्या मनानं हा बैल आपल्याला दिला आणि आपण आपला हा व्यवहार पूर्ण झाला.
बावधन आता ह्या वर्षीचं दोन हजार पंचवीसचं बगाड बावधनचं आता थोड्या दिवसावर आहे, तर त्या पद्धतीनं तयारी काय गावातली असेल किंवा बैलांची असेल, कशा पद्धतीने चालली?
नाही, आता गावाची तयारी तर माघ पौर्णिमेपासूनच होते, परंतु तसं बघितलं तर गावातल्या तरुण वर्गाला ज्यावेळी गेल्या वर्षीचं बगाड संपतं त्या त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच येणाऱ्या नवीन बगाडाची ओढ लागते. हे गाव तसं बघायला गेले तर एकीचं प्रतीक असलेलं गाव आहे. म्हणजे गाव आपण आजकाल बघतोय की बऱ्याचशा गावातने जसं जसं गाव वाढत जाईल तसं तसं शहरीकरणाकडं गाव गेलं की गावाचा एक सांस्कृतिक वारसा लोप पावताना दिसतो. परंतु हे गाव वाढत जरी गेलं असलं तरी जुन्या लोकांनी ज्या परंपरा रूढी परंपरा ज्या घालून दिल्या त्या रूढी परंपरेवरती आमचे वाडवडील चालत आले, त्यानंतर ना आम्हीही तरुण मंडळी त्याबरोबर चालत आलो. त्यामुळे हे गाव जे एका ठिकाणी एकत्र येते त्याला कारणीभूत आमच्या जुन्या लोकांनी घालून दिलेल्या रूढी परंपरा आहेत. आणि येणाऱ्या आता दोन महिन्यातच म्हणजे दीड महिन्याभरात यात्रेला सुरुवात होईल. त्याची सुरुवात ही नव्याच्या पौर्णिमेपासून आता कळकं तोडून होणार आहे. आता गावात लगबग सगळीकडे सुरू झाली की यात्रा जवळ आली, बैलांची तयारी किंवा बगाडासाठी लागणारी नवीन लाकडं शोधण्याची तयारी किंवा आता यात्रेसाठी जी जी लागणारी तयारी ती गावातली गाव प्रमुख म्हणा किंवा सगळे शेतकरी वर्गातून सुरू आहे आत्ता. त्यामुळं थोड्या नव्याच्या पौर् पौर्णिमेला दहा दिवस राहिलेत. दहा दिवसापासून आपल्या गावात पुन्हा एकदा यात्रेची सुरुवात जोमानं झालेली आपल्याला दिसेल.
बरं, आता बैलाचा विषय झाला, बगाडाचा विषय झाला, आता दीपक ननावरे ती पंचायत समिती सदस्य दीपक ननावरे पर्यंतचा प्रवास तुमचा जरा आम्हाला सांगा.
आता प्रवास तसा आज तुम्ही मुलाखत घेताय आणि योगायोग असा आहे की आजच दोन हजार आज सहा फेब्रुवारी दोन हजार सतरा साली याच दिवशी पंचायत समितीचा निकाल लागला होता आणि तुम्ही सर्व सहकाऱ्यांनी मला मदत केली म्हणून मी पंचायत समिती सदस्य जा होऊन आज जवळजवळ आज हे चार वर्षांनी ते तीन असे सात आठ वर्षाचा राजकीय प्रवास आज मला पूर्ण होतोय. तसं बघायला गेलं तर मी ही एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा की ज्याच्या कुटुंबात कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही किंवा त्याच्या कुटुंबातल्या कुठल्या व्यक्तीने कधी ग्रामपंचायतीचीही पायरी ओलांडली नाही, अशा एका सर्वसामान्य कुटुंबातला मी मुलगा होतो. परंतु ज्यावेळी दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन लागलं त्यावेळी आरक्षण ज्यावेळी ओबीसी पुरुष पडलं त्यावेळी अनेक लोक गावातली इच्छुक होते. परंतु माझ्याही ध्यानीमनी त्यावेळी असं काही नव्हतं की आपण राजकारणात सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. परंतु तुमच्यासारखा सगळा जवळचा मित्रपरिवार त्यावेळी सगळ्या मित्रपरिवारांनी उभं राहायचं असं ठरवलं आणि माझीही राजकारणात अचानक एंट्री झाली. परंतु त्यावेळी तसं संघर्षाचं वातावरण होतं. मी ज्या पक्षातनं उभा राहिलो होतो त्या पक्षाला तशी काय चांगली परिस्थिती त्यावेळी राजकीय नव्हती, म्हणजे ह्या परिसरातही नव्हती. परंतु माझ्यावरती प्रेम करणारे मित्रपरिवार असेल किंवा माझे सगळे सहकारी असतील त्यांनी त्यावेळी जीवाचं रान केलं आणि म्हणजे स्वतःचा वेळ, कष्ट, पैसा हे सगळं खर्च करून माझ्यासारख्या सामान्य त्यांच्या मित्राला पंचायत समितीत नेण्यासाठी प्रयत्न त्यांनी अहोरात्र केला. म्हणूनच माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला पोरगा एक पंचायत समिती सदस्य झाला. त्यातलेच तुम्ही एक साक्षीदार आहात. म्हणजे तुम्ही सर्वजण नसता तर कदाचित दीपक ननावरे इथपर्यंत आला नसता, हेही तेवढंच सत्य असं मला वाटतं.
आता ही राजकीय असेल किंवा घरातली कामं असतील ह्यातनं तुम्ही वेळ इकडं कसा देता?
काय आता ते तसं बघायला गेलं तर माझं लक्ष तसं कमीच असतं, परंतु माझे वडील असतील किंवा बंधू असतील किंवा चुलते असतील हे सगळे म्हणजे बैलांच्याकडं लक्ष देऊन त्यांचं रोजचं संगोपन करतात. तरीसुद्धा मला जसं जसं माझ्या व्यवसायातून राजकीय जीवनातून जसं जसं वेळ मिळतो तसं तसं वेळ काढून मीही यांच्याकडे लक्ष देण्याचं काम करतो.
बरं, आता अं, त्या ह्या बैलाला जोड लावण्यासाठी तो बैल आणला, तर आता हा बैल कुठून आणलेला?
हो हो. हा बैल आपण गेल्या वर्षी कर्नाटक राज्यातील मुधोळमधून आपण हा बैल एका घरगु गरवा सांभाळणाऱ्या एका शेतकऱ्याकडनं आपण आणला. त्याच्याकडे दोन चांगली बैल होती, दोन्ही बैलातला हा बैल पसंत पडला म्हणून आम्ही त्यावेळी घेतला.
बरं, आता आणल्यानंतर ह्या बैलानं काय घरी आल्यानंतर त्रास दिला की बाबा खाईना काय खाईना?
नाही, काय आलं होतं, हा बैल इतका मन कुठला हा का हा बैल इतका झिंजुर्डे पाटलांनी त्यावेळी मनापासून सांभाळला होता की त्याच्यावरती घरातले सगळ्या कुटुंबांचाच लळा त्या त्या बैलावरती होता.
हा बैल
त्यामुळं आणल्यामुळं दोन तीन दिवस तसं त्याने खायला त्रासच दिला, पण आता त्याला हे आपलेपणा आता हेच दावणीचा आता थोडंसं गुण लागल्यामुळं आता तो खायला आता इथंही काय अडचण तशी नाही, त्याने काय त्रासही आपल्याला दिला नाही आणि मारणं वगैरे असे काय भानगडच नाही त्याची. परंतु गाडीला किंवा कुठल्याही कामाला झोपलं तर त्याच्याकडे ते चपळाई त्याच्याकडं आपण बघू शकता.
आप्पा आहेत. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
तर आपल्याकडं होऊन गेलेला एखादा बैल पहिला तुमच्या काळात, त्या बैलाबद्दल आम्हाला सांगा आणि त्या बैलातलं साम्य ह्या बैलातलं काय आहे?
हां, ते शिंगरा लाडके त्यातलंच साम्य ह्या बैला, तशीच बैल लागली जोडी पण पहिल्या बैलासारखीच कामाला याला सगळे व्यवस्थित.
ठीक आहे. होय, त्या बैलांचा थोडासा इतिहास सांगा आम्हाला की बाबा बैल कशा पद्धतीने होती काय.
ते शिंगरा होता तो तीन तीन बाऱ्या काढायला लागायच्या, त्याला दमच पुरा व्हायला, तीन वेळा झोपायला लागायचा, पण दुर्बीलाच लाडक्याचा आवरी चालायचा.
होय,
हिरा म्हणून एक होता तो बी तसंच चालायचा, पोपट म्हणून ते दुर्बी चालायचा.
ती बैल कुठल्या जातीची होती काय?
ती एक सोलापुरी होता सलगर सलगरमधला, आणि एक होता तो आपला गावठीमधला होता शिंगरा, तो बी गावठीमधलीच होता, लाडकी सलगरमधलाच होता.
हा,
अशीच
ती कुठून आणलेली काय बैल पहिली?
एक नागठाण, एक आणेवाडीचा बाजार,
हा, आणि बाजारावर त्यावेळेस बी चांगलं बाजार भरत होतं, मग ते व्यापाऱ्यांच्याकडून आणलेली का घरवा आणलेली?
चांगला बाजार होता, चांगलं बरं. गारवा म्हणजे व्यापाऱ्याकडे आलेली गारवा होती.
काय?
व्यापाऱ्याने शरीफ मजावर म्हणून होते ते शरीफ बाय म्हणून त्यांच्या बस्ती घेतलेली, खोंडच घेतलेली, मोठी केली.
हम्म. बरं, आता अं, त्यावेळेस झालं. आता ही बैल आणताना अं, तुमच्या काय मनात होतं की हा बैल आणताना बाबा बैल असा असेल, तुम्ही गेलता का बघा?
नाही बघाय नव्हतं गेला, आल्यावर कळालं बैल असं आहे.
होय, फोटो वगैरे बघितलेला तुम्ही बाबा हा बैल घ्यायचा आहे आपल्याला?
हा फोटो बघितला मागणं, हा घ्यायचं मग घ्या म्हणले.
मग आता बैल मारत नाहीत तुम्हाला?
नाही मारत, कुठलीच नाहीत मारत बैल.
बरं, माहिती दिल्याबद्दल आबा तुम आ- आप्पा धन्यवाद, आभारी आहोत.
हा तुमचं धन्यवाद.